नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. नवव्या वर्षी माझ्या मुलाचे पाडव्यानिमित्त नाव ठेवलेले आहे. ब्राह्मणाने सांगितल्यामुळे एवढ्या उशिरा एवढ्या मोठ्या मुलाचे नाव ठेवले जात आहे. अशा प्रकारे 7 बायका मिळून माझ्या मुलाचे नाव ठेवले आहे. जुना माणूस पोटी आला म्हणून हे नाव एवढ्या उशिरा ठेवण्यात आलेले आहे. त्यासाठी मी आज अळणी घुगऱ्या बनवून दाखवणार आहे. पहा, अशा प्रकारे हरभरे मी भिजून घेतलेले आहेत. थोडेसे गहू आणि थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी ज्वारी 6 तास भिजून घेतलेले हरभरे घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये याच्या मी 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. अशा प्रकारे हे हरभरे कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. हे अर्धा किलो हरभरे आहेत. हे 10-15 माणसांना सहज अशा पुरतात. याच्या शिजून जास्त घुगऱ्या होतात. अशा प्रकारे गहू, शेंगदाणे, ज्वारी हे थोडे थोड्या प्रमाणात टाकलेले आहेत आणि जास्त प्रमाणात मी हरभरे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ज्या डब्याने हरभरे टाकले त्याच डब्याने तेवढेच पाणी टाकणार आहे, कारण हरभरे शिजायला वेळ लागतो आणि ह्यामध्ये कच्ची ज्वारी आणि कच्चे गहू टाकलेले आहेत. ते न भिजवता टाकल्यामुळे एवढं पाणी याला लागेल. आता हे आळणी घुगऱ्या बनवायच्या आहे. यामध्ये काहीच टाकायचे नाही, फक्त कडधान्य टाका, शेंगदाणे, हरभरे, गहू, ज्वारी आणि कुकरला शिजून घ्या. एकदम सोपे आहेत ह्या बनवणं आणि ह्याचाच मान जास्त आहे. नाव ठेवण्याच्या कार्यक्रमामध्ये ह्या आळणी घुगऱ्याचा जास्त मान आहे. अशा प्रकारे कुकरच्या मी 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 5 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित ह्या घुगऱ्या शिजलेल्या आहेत. प्रकारे 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. पहा, कुकर उघडून बघितले, मस्त अशा घुगऱ्या शिजलेल्या आहेत. पहा किती मस्त अशा घुगऱ्या शिजून झालेल्या आहेत. आता एका टोपमध्ये मी ह्या काढून घेते.
ह्या घुगऱ्या नागिनीच्या पानात देतात. थोडीशी साखर आणि ह्या घुगऱ्या याचा नाव ठेवण्याच्या कार्यक्रमामध्ये मान आहे. त्यामुळे अशा प्रकारे इथं मी टोपमध्ये काढून घेत आहे आणि एका पानावर अशा प्रकारे बायकांना देतात, तसं मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे छोटे द्रोण घेतले आहे, त्याच्यामध्ये नागिनीचे पान ठेवले आहे. त्याच्यात एका साईडला साखर आणि ह्या घुगऱ्या असे बायकांना देतात. अशा प्रकारे सर्व बायकांनी मिळून 7 बायकांनी माझ्या मुलाला ओवाळले. याचे नाव अगोदर साई प्रसाद असे होते आणि आता ह्याचे नाव जुना माणूस पोटी आला आहे, त्याच्यामुळे तात्याबा असे याचे नाव ठेवणार आहे. अशा प्रकारे 7 बायका मिळून त्याला ओवाळून घेत आहेत. लहानपणी हे छोट्या मुलाला घेऊन बसतात आई, त्याच्यामुळे आता हा मोठा झाला आहे तरी मी त्याला मांडीवर घेऊन बसलेले आहे. जसे छोट्या मुलाचे सर्व कार्यक्रम करतात नाव ठेवण्याचे, सेम तसंच आम्ही इथे केलेलं आहे. अशा प्रकारे मी त्याला मांडीवर घेऊन बसले आहे आणि माझी मुलगी मध्ये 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 करत आहे, मलाही मांडीवर घे, मलाही मांडीवर घे. अशा प्रकारे सर्व बायकांनी मिळून त्याला ओवाळून घेतलं. तोही एकदम शांत असं बसून सर्व प्रोसेस करून देत होता. त्याला खूप लाजही वाटत होती, म्हणजे एवढा मोठा मी आहे, मला नको मला नको अगोदर बोलत होता. पण सर्व बायका घरी आल्यावर मग तो शांत बसला आणि छान असं ओवाळून दिलं, गंध लावून दिला, औक्षण करून दिलं. नंतर त्याने खूप एन्जॉय केलं. आता सर्वांनी ओवाळून झालं. आता त्याला झोळीत घालून आम्ही त्याचे कान फुंकणार आहोत. इथेच आत्याने कान फुंकलेले आहेत. पहा आता शेवटपर्यंत व्हिडिओ, नक्की तुम्हाला आवडेल.
अशा प्रकारे राम घ्या, लक्ष्मण घ्या, भरत घ्या असं करून त्याचे पाच बायका अशा झोळीतून मागे पुढे वर खाली करत आहेत. सेम लहान मुलांना करतात सेम तसंच केलेलं आहे. पहा, अशा प्रकारे 5 वेळेस त्याला झोळीतून वर बाहेर, बाहेरून खाली असं सोडून वर घेतलेलं आहे. आता शेवटी झोळीत टाकून त्याचे आत्याने कान फुकलेले आहे. जे आपण नाव ठेवणार आहोत ते नाव त्याच्या कानात बोलून कुर्र असा आवाज करून नाव ठेवलेले आहे.
जो बाळा जो रे जो, प्रस्तुत झाली त्यावेळेची जो बाळा जो रे जो.
पहा, इथे कॉलनीमध्ये माझे शेजारी राहणाऱ्या त्या ताई होत्या, त्यांनी खूप छान असा पाळणा म्हणलेला आहे.
तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो रे जो, दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो रे जो.
पहा, मस्त जुना पाळणा.
तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो रे जो, ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो रे जो.
आता झोळीत टाकल्यानंतर त्याला खूप लाज वाटत होती आणि म्हणत होता, बास झालं, बास झालं, बाहेर काढा. पण पूर्ण पाळणा होईस तर त्याला झोळीच्या बाहेर काढलं नाही.
पाचव्या दिवशी पाचवी कल्लोळ, बाळ जन्मल रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रे जो, राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रे जो.
आता पहा, थोड्या वेळाने तो खूप बोर होतो आणि म्हणतो आता बाहेर काढा, बाहेर काढा. आता एवढ्या मोठ्या मुलाला सगळं समजतं, त्याला असं लाज वाटत होती, बाकी काही नाही.
सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा जो बाळा जो रे जो, बाण धनुष्य रामाला करा जो बाळा जो रे जो.
पण सगळ्यांनी सांगितलं, ऐकलं त्याने.
सातव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, त्यात एक युग लोटले जो बाळा जो रे जो, त्यात एक युग लोटले जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी सखी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो रे जो, मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी बोलली बागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो रे जो, दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो, बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो, पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बैसा, 12व्या दिवशी 12व्या दिवशी जन बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणायला गेला मारुती जो बाळा जो रे जो, पहाड आणायला गेला मारुती जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बैसले, देशोदेशीला वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो रे जो, रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश बारी, 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो, 33 कोटी देव जमले दरबारी
जो बाळा जो रे जो.
15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वदिले जो बाळा जो रे जो,
कंस मामाला त्यांनी वदिले जो बाळा जो रे जो.
16व्या दिवशी सोहळा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो,
धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
जो रे जो.
मधलं ते हो, thank you. त्याच्यामुळे म्हटलं एकदा तरी मोठा माणूस पाहिजे. छान म्हणलं.
हळूहळू.
बारक्याला पाळणे म्हणतात तो पाळणा लावला होता. त्यांनी खूप छान पाळणा म्हणले. त्यांच्यासाठी टीव्हीवरही पाळणा लावला. आता तो खूप बोर झाला होता, म्हणत होता की आता मला बाहेर काढा, बस झालं, काय करताय मला.
अजून एक म्हणतात,
तरी पण नंतर सगळं सर्वांनी सांगून गप्प बसला.
छान, मग नंतर पाहिजे तेवढा तुला ती पाहिजे ना गाडी ती घेऊन दे.
याचे नाव ठेवलेले आहे तात्याबा. ब्राह्मणांनी सांगितल्यामुळे एवढ्या उशिरा 9व्या वर्षी नाव ठेवावे लागले.
आपण नुसतं जो बाळा जो म्हणू.
गावकरी आल्यानंतर नाव ठेवावेच लागतात, त्यामुळे नाव ठेवावे लागले.
इकडून आता माझा.
अशा प्रकारे मी आत्याला ओटी भरून साडी पीस दिला. सर्व बायकांनी मिळून छान असा हा सोहळा पार पडला. पहा, मस्त अशा पोस्ट कॉलनीमधल्या या माझ्या सर्व मैत्रिणी मिळून छान असं माझ्या मुलाचे नाव ठेवले गेले.